नमस्कार, मी prasant joshi. आपण पाहता ABP Majha. मुंबईतून धक्कादायक बातमी सकट आपण समोर येतोय. पश्चिम रेल्वेवरील चर्चगेट विरार लोकलमध्ये महिलांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. एकमेकांचं डोकं फुटेपर्यंत या महिला एकमेकांना मारत होत्या. mira road ते bhayander स्थानकादरम्यान सतरा जून रोजी संध्याकाळची ही घटना आहे. प्राथमिक माहितीनुसार जागेच्या वादातून दोघींमध्ये वाद सुरू झाला आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. संध्याकाळी साडेसात वाजता लोकल bhayander स्थानकात दाखल झाल्यानंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत दोन्ही महिलांना गाडीतून खाली उतरवलं. त्यानंतर त्यांच्या चौकशी दरम्यान जागेच्या वादातूनच हा प्रकार घडल्याचं निष्पन्न झालं. यातील एक महिला नायगाव पूर्वची रहिवासी आहे तर दुसरी महिला विरारची रहिवासी आहे. या घटनेबाबत दोघींपैकी कुणीही तक्रार दाखल न केल्यामुळे गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. वसई लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक bhagwan dange यांनी ही माहिती दिली आहे. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी akshay bhatkar छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून सोबत आहेत. अक्षय, हा प्रकार काय झाला होता? इतकं वाद कशामुळे हा वाढत गेला की ज्यामुळे अगदी रक्तबंबाळ झाल्या या महिला?
प्रसन्न, जरी मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर असलो तरी देखील परिस्थिती ही दोन्ही रेल्वेची तशीच आहे. कारण की चर्चगेट असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असू दे, इथून सुटणाऱ्या प्रत्येक लोकलमध्ये प्रचंड गर्दी असते रेल्वेच्या डब्यांच्या, रेल्वेच्या लेडीज कोचमध्ये, महिलांच्या डब्यांमध्ये. आणि या दिवशीचं कारण काहीतरी वेगळंच होतं असं सांगण्यात येतं. या दोन्ही महिला ज्या आहेत त्या दोन्ही महिला चर्चगेटवरून विरारकडे जाणाऱ्या ज्या लोकल आहेत त्या लोकलने प्रवास करत होत्या. मात्र त्या दिवशी या दोघांमध्ये नेमकं कोणत्या कारणावरून वाद झाला हे माहिती नाही आहे, पण त्याचा शोध घेतला जातोय. आता या दोघींना देखील अशा प्रकारे भांडण करताना बघत बघितल्याच्या नंतर सहप्रवासी जे होते त्यांनी तक्रार केली, आर पी एफ कडे, जी आर पी कडे तक्रार केली आणि स्टेशन मास्तरने मग त्या डब्यांमधून त्या दोन्ही महिलांना खाली उतरवलं bhayander स्थानकामध्ये आणि त्यांना उतरवल्याच्या नंतर त्या दोघींनीही एकमेकींच्या विरुद्ध तक्रार दिलेली नाही.
हम्म
मात्र जनरली एकूण आपण ज्यावेळी आपण कारणं विचारली, महिला प्रवासी संघटना आहेत किंवा ज्या इतर महिला प्रवास करतात त्यांच्याशी ज्यावेळी आपण कारणं विचारली त्यावेळी त्यांनी हे सांगितले की साधी साधी कारणं असतात.
हो
अगदी कधी केस तोंडामध्ये जातात, कधी बॅग लागते, कधी सॅक लागते, कधी चढता उतरताना ज्या दरवाजांमध्ये महिला बसलेल्या असतात त्या उठत नाहीत, त्याच्यामुळे ही भांडणं होतात. तर ही अगदी छोटी छोटी कारणं, पण या मागचं अगदी खरं कारण सांगायचं झालं तर हेच आहे की गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या लोकल चालतायत मुंबईमध्ये त्यामध्ये बारा डब्यांच्या लोकल सर्वाधिक आहेत आणि बारा डब्यांच्या लोकलमध्ये फक्त दोनच डबे हे महिलांसाठी आरक्षित आहेत.
हम्म
आता गेल्या काही वर्षांमध्ये जितके पुरुष प्रवासी प्रवास करतात किंवा कामावर जातात तितक्याच महिला प्रवासी देखील प्रवास करत आहेत, पण महिला डब्यांची संख्या मात्र वाढली नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे.
हो.
दुसरं महत्त्वाचं कारण जर आपण विचार करायचा झाला तर मध्य रेल्वेवर फक्त दोनच लेडीज स्पेशल चालतात, सकाळी एक संध्याकाळी एक. हार्बर रेल्वेवर देखील सकाळी एक आणि संध्याकाळी एक अशा दोनच लेडीज स्पेशल चालतात आणि पश्चिम रेल्वेवर एका दिवसामध्ये दहा लेडीज स्पेशल धावतात. तर ते देखील वाढवण्याची गरज आहे. महिला डब्यांची किंवा महिलांच्या ज्या लेडीज स्पेशलच्या लोकल आहेत त्या देखील वाढवण्याची गरज आहे, जेणेकरून महिलांना व्यवस्थित प्रवास करता येईल आणि त्या महिलांना अशा प्रकारे भांडणं त्या महिलांच्या कोचमध्ये होणार नाही. आता या ज्या महिला आहेत त्या दोन्ही दोन्ही महिलांना शोधायचं काम सुरू आहे. नेमकं त्यांच्यावरून कशावरून वाद झाला होता हे शोधायचं सध्या सुरू आहे. मात्र हे झालं तरी देखील मूलभूत जो प्रश्न आहे लोकलच्या गर्दीमधला, मग पुरुषांच्या डब्यातली गर्दी असू दे किंवा महिलांच्या डब्यातली गर्दी असू दे, त्या गर्दीला कमी करण्यासाठी उपाययोजना करायलाच हव्यात. नाहीतर अशा प्रकारचे जे भांडणं आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत, दुर्घटना आहेत, त्यांचं प्रमाण हळूहळू वाढत जाणार आहे. प्रसन्न.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण ही पुन्हा दृश्य बघतोय. ही दृश्य केवळ महिलांचं भांडण एवढ्या पुरताच बघून चालणार नाही. मुंबईतल्या लोकलची दुरवस्था, प्रचंड गर्दी, कितीही वाढवल्या तरी कमी पडणाऱ्या लोकल गाड्या, बसायला जागा न मिळणं, या सगळ्याचा हा उद्वेग आहे.